आगामी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आणि सण उत्सवाच्या अनुषंगाने सांगली शहर पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील अट्टल गुन्हेगार अजय येवशब यवसेफ हेगडे, वर्ष चौतीस, राहणार अण्णाभाऊ साठे चौक, निमशिरगाव, तालुका जयसिंगपूर, जिल्हा कोल्हापूर यास सांगली जिल्ह्यातून एक वर्ष कालावधीकरता हद्दपार करण्यात आले. हा आदेश उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांनी दिला आहे. रेकॉर्डवरील आरोपी अजय हेगडे याचे वर सांगली शहर पोलीस ठाणे हद्दीत सार्वजनिक ठिकाणी मारहाण, वाहनांना आग लावून नुकसान करणे, सार्वजनिक ठिकाणी दगड फेकून मारून जखमी करणे, मार्ग अडवून हत्याराच्या मुठीने मारहाण करणे, महानगरपालिकेच्या वाहनाचे नुकसान, घातक हत्याराने जीवे मारण्याचा प्रयत्न करणे, रस्ता अडवून मारहाण करणे तसेच जयसिंगपूर पोलीस ठाण्यात विनयभंग, सार्वजनिक ठिकाणी दंगा, दुखापत यासारखे गुन्हे दाखल आहेत. तसेच सन दोन हजार बावीस आणि सन दोन हजार तेवीसमध्ये सांगली शहर पोलीस ठाण्यात दमदाटी, शिवीगाळ, हाताने मारहाण करणे अशा प्रकारचे अदखलपात्र गुन्हे दाखल आहेत. या आरोपीच्या वास्तव्यामुळे सार्वजनिक शांतता भंग होऊन नेहमी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याने त्याच्याविरुद्ध उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांच्याकडे महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम छत्ती छप्पन्न अ एक प्रमाणे हद्दपार करण्याबाबत प्रस्ताव पाठवले असता उपविभागीय दंडाधिकारी तथा प्रांताधिकारी मिरज यांनी अजय हेगडे यास सांगली जिल्ह्यातून एक वर्षाकरिता हद्दपार केले आहे, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.